केंद्र आणि राज्य सरकारनं वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाच्या दिशेनं टाकलेल्या पावलाविरोधात महाराष्ट्रातील वीज कर्मचाऱ्यांनी तीव्र विरोध दर्शविला आहे. 9 जुलैला पुकारण्यात आलेल्या देशव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून नागपूर जिल्ह्यातील औष्णिक विद्युत केंद्र खापरखेडा आणि कोराडी येथील गेटसमोर तिन्ही वीज कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांनी मोठे धरणे आंदोलन आणि निदर्शनं केली. विद्युत कायदा 2023च्या संविधानिक तरतुदींच्या आडून आणि राज्य वीज नियामक आयोगाचा वापर करून केंद्र आणि राज्य शासन पुढे सरसावले आहे. ग्राहक हिताचा खोटा मुखवटा दाखवून देशातील प्रथम आणि आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाच्या महावितरण कंपनीस नष्ट करण्याचे प्रयत्न महाराष्ट्र सरकारनं सुरू केला असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या गंभीर आरोपांमुळे विजेच्या भविष्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या आंदोलनात Maharashtra State Electricity Workers Federation, Subordinate Engineer Association आणि मागासवर्गीय संघटना मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. वीज उद्योगातील केंद्र आणि राज्य सरकारकडून होत असलेले खाजगीकरण, समांतर वीज परवाना, पुनर्रचना प्रस्ताव, पेन्शन यासह इतर मागण्यांसाठी तिन्ही संघटनांचे सभासद आणि पदाधिकारी यांनी दिवसभर धरणं आंदोलन करत सरकारच्या धोरणांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात Maharashtra State Electricity Works Federation केंद्रीय अध्यक्ष मोहन शर्मा, मागासवर्गीय संघटनेचे नरेंद्र ठवरे आणि सब ऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशनचे सारंग देशमुख यांच्यासह तिन्ही संघटनांचे पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वीज कर्मचाऱ्यांच्या या आक्रमक पावित्र्यामुळे शासनावर दबाव वाढणार का आणि ग्राहक हिताच्या नावाखाली नेमके काय निर्णय घेतले जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आज 9 जुलैला जे खाजगीकरणाच्या विरुद्ध संप सुरू आहे, तो संप या केंद्र सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारनं ऊर्जा उद्योगाचं, महाराष्ट्राच्या ऊर्जा उद्योगाचं आणि देशामधल्या ऊर्जा उद्योगाचं खाजगीकरण करण्याचं जे धोरण आणि जी नीती अवलंबिलेली आहे त्याच्या विरुद्ध हा एक दिवसाचा राज्यव्यापी आणि एक दिवसाचा देशव्यापी हा संप कामगार, कर्मचारी, इंजिनियर्स, अधिकारी या सर्वांच्या एकजुटीनं आम्ही आज समर्पित केलेला आहे, यशस्वी केलेला आहे. पूर्वी जो संप झाला होता त्यावेळेस ऊर्जा मंत्री आणि आताच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या सर्व संघटनांना हे वचन दिलेलं होतं की आम्ही समांतर वीज परवाना, ज्याला इंग्रजीमध्ये पॅरलल लायसन्स म्हणतात, आम्ही पॅरलल लायसन्स महाराष्ट्रामध्ये येऊ देणार नाही आणि खाजगी कंपन्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये वीज निर्मिती आणि वीज वितरण जाऊ देणार नाही, अशा प्रकारचं जे अभिवचन प्रिंट मीडियाच्या समोर, सर्व वार्ताहरांच्या समोर दिलेलं होतं, ते वचन त्यांनी यावेळेस मोडलेलं आहे. आणि ते मोडल्यामुळं या महाराष्ट्रामधल्या 24 विभागामध्ये टोरंट कंपनी आणि अदानी कंपनीला 24 विभाग महावितरणचे खाजगी पद्धतीनं राबवण्याचा निर्णय सरकारनं घेतला. याच्या विरोधामध्ये आम्ही हरकतीचा मुद्दा उपस्थित केला असून त्याच्यावर वीज नियामक आयोगासमोर 22 जुलैला सुनावणी होण्याचं ठरलेलं आहे. खाजगीकरण आणि कामगार कर्मचाऱ्यांच्या ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, कारण आम्ही हा संप किंवा हे आंदोलन पगारवाढी करता, बोनस करता, मागे भत्ता करता करत नाही, तर जे आवश्यक असे प्रलंबित विषय आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये, पेन्शनच्या संदर्भामध्ये आणि जे सबस्टेशन्स आणि पॉवर सेक्टरचे संच प्रायव्हेटायझेशनला देण्यात येत आहे त्याच्या विरुद्ध आमचा संप असल्यामुळे जर सरकारनं ही प्रक्रिया सुरू ठेवली खाजगीकरणाची, तर आज एक दिवस संप केला, याच्यानंतर बेमुदत संप सुद्धा करण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही सर्व स्थिती महाराष्ट्रामध्ये आहे.
या संपाच्या माध्यमातून जो मॅनेजमेंटचा जो खाजगीकरणाचे जे धोरण आहे याला आमच्या सर्व संघटनांचा, प्रतिनिधींचा, सभासदांचा विरोध आहे. आणि हे जे मॅनेजमेंट आहे, जे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून दबावाखाली जे काम करत आहे, तर याला आमचा तीव्र विरोध आहे. आणि हे सर्व असंवैधानिक बाबीतून सर्व गोष्टी घडवत आहे. कर्मचाऱ्यांच्या आणि एकंदरीत आपल्या जे जनसमुदाय आहे यांच्या मूलभूत हक्कावर हे गदा आणणारे हे यांचे षडयंत्र आहे, तर याला आमचा तीव्र विरोध आहे. आणि या माध्यमातून पुढे मागे भविष्यामध्ये जर मोठा लढा उभारण्याची वेळ जर आली तर आमच्या संघटनाचे सर्व प्रतिनिधी, सभासद एकत्र होऊन याला आम्ही तो लढा उभारू आणि या गोष्टीचा तीव्र विरोध करू आणि खाजगीकरणाला आमचा तीव्र विरोध आहे.
प्रतिनिधी विनोद गोडबोले, NTV news Marathi, Nagpur.